पिहू का ग बाबू, का हसते तू? हा वहिनीला हसती, वहिनी केस कापून आली बघा.
हसते माझी.
दाखव नाही वहिनी, वड वहिनीच्या तोंडाचं वड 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 वड, दाखव म्हणाव, दाखव दाखव म्हणाव, तो दाखव दाखव म्हणाव, काढ तिच्या तोंडाचं काढ, दाखव म्हणाव केस कशी कापलेत बघू दे म्हणाव. पूजा उठून बस, दाखव म्हणा, तो ती माग लागली, तो येऊ दे की तिला ताई, बघू कशी कापली केस, बघू दाखव लवकर, सोड तोंडाचं पडदेशी.
ना.
पिहू गेली हो, पिवड्या सुद्धा कटळी, मी पण कटळण बर का, दाखव दाखव म्हणणार नाही, हाय का नाही पूजा? हा
मी
दाखवायचं असलं दाखवा.
दाखवायचे असले दाखव, नाही तर काय तसंच तू बांधून ठेवणार नाही तोंड.
आप्पाला घेऊन येते.
तो तिने ती पाळलं.
अय्यो,
तसंच बांधीन ती आता.
आत्याबाई काय चाललंय तुमचं?
काय नाही, बसून चाललं.
सासूबाई कुठे आहेत? माझी आई कुठे या?
सासूबाई गेल्या, खाली आहे.
खाली आहे वय.
हो.
आप्पांनी नेलं मला आज केस कट करायला.
हा आपण नेलं तर काल पांडू मामा म्हणलं तर नाही म्हणली. तो पिवड्या कशी बघते, तो पिवड्या कशी बघते. पिऊ बघ, हो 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 पिवड्या पिवड्या
काय चालू करते?
इकडे ये, इकडे ये, ही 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 नको करू,
चालू करते ते का? पप्पाचं चालू केलं हो.
चल लवकर. ही ना बघा केस कापून आली आज.
दिसत का मागणं? दिसत का मागणं?
नाग ताय इकडे ये की, बघितलं का नाही? हा
नाही.
काय?
दाखव नाही ती केस कापलेली.
अहो जावा ते सोडून येतं तेव्हा आपण बघू. मागं लागायचं नाही.
अयो पिवड्यानी चालू केली पिशीला, पिशीला गेली पिवड्या.
चालू केलं
राधिका काय करते तू?
राधिका खेती.
आम्हाला बघायचीच ना केस, दाखवूच नका काय
होय ग
तुम्ही बघूच नका, तुम्ही
उपयोग.
जात तसेच तसेच वरणे घेऊन बस.
बघूच नका.
पांडू मामाचा बर्थडे ना आज संध्याकाळी, आतापासून तयारीला सुरुवात करायची, तर हिला ना या अशीच वरणी घेऊन बसायला लावायचं, काढूनच द्यायची नाही. हाय का नाही राधिका?
काढली की मागणं लात घालणार.
कशी लात घालणार दाखव एकदा.
केस सगळं कापले बघ नाही.
मागणं त्यांना माहिती त्या दिवशी केलती.
एवढे अय्यो
काय लात घातली होती काय?
हा.
नको बाबा, अय्यो.
हा खरं काय? हा होय ताय, ताय मामी काय म्हणते या?
विचारा की त्यांना.
थांबा थांबा, काय म्हणता?
लय मारले मला मामीने.
मला एकदा हाणलेला अगो मामीने.
लात घातली
हाणलं होतं ना?
कुठं वा, कधी वा?
मामी त्या दिवशी.
नाही नाही नाही, तिकडं तिकडं बुलढाण्याला बहुतेक. नाही इथं,
नाही.
नाही ऐकलं की नाही ऐकले, दोन सबक द्यायचं ठेवून चांगलं.
हा हा, इथं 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 लातच घातली की मामीने. मग हाणतात बी लय आल्यापासून, लय हाणलंय मामीने मला.
तुला तसंच पाहिजे.
नाही ऐकलं, नाही ऐकलं की त्यांना हे करते.
काय ना बुलढाण्याची भाषा शिकून आली, येडा वाकडा एक शब्द पडला की लगेच हाणते तर लय.
आणि नाही ऐकलं ना, नाही ऐकलं की रट्ट द्यायचं. दाखव ताय लवकर, चल दाखव पाठदिशी.
काय म्हणतात मगाशी? काय म्हणलं मगाशी जाताना?
काय म्हणले तेव्हा?
काय म्हणले ह्यांचं काय चाल?
आलं.
आव आव आव.
पुढे पुढे.
त्याची केस बघू दे मला, तुम्ही जावा, तिची केस काढा, ओढणी तिच्या तोंडाची काढा काढा, जा राधिका, जा जा जा.
ए, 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 ए.
वड वड राधा वड, पड
पिवड्याला काय तिचा हात पोचळा तिच्या पुतवर.
वडा वडा वडा
खाली.
जा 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 जा, इकडून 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 तिला दिसू दे, दिसू दे, दिसू दे.
वडा वडा वडा
पाडली हो
वडा वडा.
पिवड्या बघू.
का का
हो, केस कसे कापले.
एवढीशी का केलंय तो याने?
बघू, खाली बस.
अयो, मम्मीची ती रिॲक्शन.
खाली बस, खाली बस, खाली बस. इकडे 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 या, इकडे या तू, इकडे या. ताय, इकडे या. पिवड्या, वहिनीला बोलव, वहिनीला बोलव. पडदिशी तिला धरून हाणायची. बोलव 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 म्हणा. तुला एवढीशी केस करायला सांगितली होती. पिवड्या पण चालली तो <laughs> तो तिच्यापाशी जाऊन थांबली. चल इकडे या, इकडे या. आणली का वहिनीला? आली का? तुला एवढीशी करायला सांगितली होती.
अगं, स्टेप कट कसा असतो आणि कधी होतीच केवढी एवढीशी.
पण स्टेप कट करायला सांगितलं, मग इतकी लहान कर मला. स्टेप कट मध्ये लेवल मध्ये राहतात ना आहेत तेवढी केस.
स्टेप कट कसा असतो मम्मी?
माहिती आहे ना स्टेप कट कसा असतो.
आता तूच कटिंग करून म्हणजे काय ते कट केल्यापासून तूच किती दिवस म्हणत होती, लयच बारकी झाली, लयच बारकी झाली स्टेप कट.
अग पण पाठीमागणे इतकी लहान नाहीत करत, ती सांगन तेवढी ठेवतेत. बघू पाठीमाग फिर.
काय केवढी
काय केस केल्यात.
भैया.
ओढली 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 ओढली. बघा ताई, धरा जिंजाला धरून वाडा.
हे तुला एवढी शिकर म्हणलं होतं होय?
आत्या.
एवढी शिकर म्हणलं होतं?
मार मार.
हा हा काय?
कॉम्प्युटर चालू करून दे.
अरे, ह्याचं काय चाललंय तर मला मार्केट तुझं काय
काय
मला कॉम्प्युटर चालू करून दे.
चाललंय?
काय करून दे?
कॉम्प्युटर चालू करून.
मला बघायचंय.
कॉम्प्युटर चालू.
I I I I I I.
ए मामा.
पिवड्या पिवड्या, वहिनीला हाणू लागाय. पिवड्या, चल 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 चल. वहिनीला हाण, वहिनीला हाणू लागायली. चल लवकर लवकर लवकर, वहिनीला एक सबका लाव. चल लवकर, चल चल चल.
कुठं आहे इकडे? I I I I आता ये.
हो, हो, sir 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 sir. अरे सर की, थांब की. हो, हाण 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 हाण, लाव एक सबका लाव.
केस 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 वाढ, केस वाढ.
हाण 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 हाण.
केस
का ग म्हणा एवढीच केस करतात का? हाणून ये. चल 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 चल.
का का
हाणले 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 हाणले.
वहिनी,
अवघा.
हाण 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 लवकर.
मला लावून दे.
त्याचं काही वेगळंच आणि इथं काहीतरी.
पिवळ्या बघा हानती या. तर स्वीटीची केस लय पातळ होते, त्याच्यामुळं 4 दिवस झालं माग लागली होती कापायची कापायची म्हणून. आज केस कापून आली बघा स्वीटी. आग थांब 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 थांब. आता काय नाही खरं, आता काय नाही खरं. पिवड्या, का ग बाबू?
आले पातळ केस आहेत, त्यामुळे मला काय आवडत नाही.
एक तर वाढायला
आपण ठाण्याला गेलो तर आपण असंच कट केलं तुझं.
पण कशाला कापायचे, वाढायला टाइम लागतो.
तू खाते धरावं किती पातळ केस बघा.
हा.
बघा की.
वहिनी, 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 मला चालू करून दे.
इथनं एवढी कापायची की.
काय पिवड्या, काय चाललंय? काय लावलं नाही गाणं बिणं? तू का नाचती या? हा, कुठे गेलती? इकडे ये, इकडे ये.
कशात बघायचं?
ताई, इकडे या.
पप्पाच्या इथे.
पिवड्या.
बाळा, ती लाईटच आहे.
आ हान मम्मीला हान, तुला घेऊन द्या ना एक सपका लाव का ग म्हणाव. आग पल्ली वहिनीला हान, चल वहिनीला, चल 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 वहिनीला एक सपका लाव. एवढीशी केस करतात का म्हणाव एवढीशी? हा चल चल चल, हान तिला, हान हान पाठी ती एक एक सपका, एक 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 एक. हा लाव एक सपका, चल. काय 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 चाललंय काय? अगं हिला हाणायला लावलं होतं, काय करते या? तुला लाडीगुडी लावते काय पिवड्या? नाही, नको का?
नाही म्हणते, नाही म्हणत.
काय नाही खरं. अगं पिवड्या तुला हाण म्हणलं होतं तिला. बाबू पिवड्या, आय पिहू, तुझ्यावर जाऊन खेळ नव्हतं म्हणलं बाबू तुला.
वहिनी.
काय म्हणते नेमकं?
कस काय करायचं?
काय झालं?
हा पूजा, हा हा हा, वड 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 अंगाशी.
अयो, काय खरं अरे सोड!
आता कस काय म्हणा, आता कस काय, आता कस?
लाडी गुडी लावली.
बया, काय पोरगी.
वहिनी, वहिनी.
आजीला नाही बाबू, आजीला नाही, आजीला नाही, वहिनीला.
अजून नाही, अजून नाही,
हा बेल्ट घेतला आता, वहिनीचाच बेल्ट, हो वहिनीचाच बेल्ट घेतला आता.
अजून नाही.
काय नाही खरं ताय, तुझ्याच बेल्ट आणि तुलाच हाणायला आली आता. हा जा वहिनीकड, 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 तो ती बेल्ट लावती या. जा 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 जा.
आत्या.
काय ग? हा ते ना दाजा मा आपलं काकाने आणि वहिनी रील्स बनवले. काय काय
हो, मायापाशी बसली.
काय? जाऊ द्या, बास का आता, बास का? होय ग पिवड्या, बास का आपलं नखर? होय आपलं नकलं बास झालं आता, बास झालं. हा हा हा, बघा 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 वहिनी पप्पा. आई कुठे गेली? आई कुठे या? आपा कुठे येतं?
आपा असताना खाली आई काय माहित कुठे. काय होतंय?
काय झालं? तो ती त्या बॉक्समध्ये काय करते बघ.
पिवड्या,
हे बघा, ही केस कापून आली, सगळ्यांची रिॲक्शन. पिवड्याने धरून हाणली, या पूजाने धरून हाणली. आता माझ्या हातात पिवड्याने ही बेल्ट दिलाय बघा. तर ह्या बेल्टाने धरून आता मी हाणणार आहे ताईला. हाय का नाही सासूबाई?
पिवड्या, चल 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 चल.
हाणू का हिला धरून?
नाही नाही,
का केस कापून आली की जाऊ द्या का?
कापू दे, जाऊ द्या. हा.
बरं तुम्ही म्हणताय तर जाऊ द्या मग. हाय का नाही पिवड्या?
पुडी पुडी.
I I I I I गद गद गद. ओके ताला ये ताला ये ताला ये ताला आला आला आला. ए ह्याने रील्स लावली काय? वाक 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 वाक, ही नाचायला लागली. वाक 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 वाक. पिवड्या कोण आहे ते? कोण आहे? कोण आहे?
वहिनी आणि काका.
आव लागलं. <laughs> तर चला, पिवड्या नाचायला लागली तर रील्स बघतात, आम्ही पण बघतो आता रील्स. तर ही आली बा, केस कापून लय पातळ होते त्याच्यामुळं हिला.
लय पातळ आहेत लय. लय खरंच पातळ आहेत लय.
हा, जरा नीट नाटकी निघा राखत जा की मग त्याची. हा, चल बाय कर पिवड्या, bye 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 bye. Okay, bye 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 bye. <laughs>